आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती तसेच मिरजेचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्ताने राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई मदन पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार, दिनकर पाटील, संतोष पाटील, राजेश नाईक, विलास देसाई, मिरज शहरातील विविध संघटना, मिरज सुधार समिती, मिरज शहर सुधार परिवर्तन समिती तसेच मिरज पूर्व भागातील विविध संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य त्यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानी दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनाथ आश्रम मधील मुलांना खाऊ वाटप तसेच मोटारसायकलवरून म्हैस पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सायंकाळी एकता चौक मिरज येथे भव्य लावणीचा कार्यक्रम पार पडला. तसेच वैभव ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अशा विविध उपक्रमाने सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस संपन्न झाला.